Akola जिल्ह्यातील घुसरवाडी इथं सर्व maharashtraतील समस्त अनुसूचित कोळी जमातीतील कोणत्याही प्रकारच्या जाचक अटी न ठेवता अहमदनगर जिल्ह्याच्या धर्तीवर सरसकट जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र मिळण्याकरिता गेल्या 17 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा आज 18वा दिवस असतानाही अद्यापपर्यंत शासनानं उपोषणाची दखल घेतली नसल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. येथील सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार घावट हे गेल्या 14 ऑगस्टपासून अर्थात 17 दिवसांपासून न्याय मिळेपर्यंत बेमुदत उपोषणास बसले आहे. या उपोषणाचा 18वा दिवस असतानाही अद्यापही शासनानं उपोषणाची दखल घेतली नसल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. उपोषणाची दखल घेतली नसल्यानं आज समाज बांधवांनी akola म्हैसांग मार्गावर घुसर इथं रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. मागण्या मान्य करण्याकरिता कोळी बांधव रस्त्यावर उतरले. या रस्ता रोको आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक गेल्या 1.5 तासांपासून ठप्प होती. मात्र मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरू असणार असल्याचं उपोषणकर्ते यांनी सांगितलं.
आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे.
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? बेरार प्रांतातील महादेव कोळ्यांना न्याय. आज इथं akola जिल्ह्यातील म्हणजेच बेरार प्रांतातील जो इथं येथील महादेव कोळी जमात बांधव आहे त्यांना इथं जिल्हा प्रशासनाच्या वतीने वारंवार जिल्हा प्रशासन तसेच प्रांताधिकारीकडून वारंवार त्रास देण्यात येतो. येथील जे आमचे मुलं बाळ आहेत, लेकरं आहेत महादेव कोळ्यांचे, त्यांना 1950 पूर्वीच्या कोळी नोंदींवर सुलभपणे प्रमाणपत्र मिळावे यासाठी आदरणीय जनका पाटील कोळी यांचं घुसरवाडी येथे गेल्या 18 दिवसापासून उपोषण सुरू आहे. एक दिव्यांग व्यक्ती तसेच ज्येष्ठ नागरिक असलेले आमचे जनका पाटील कोळी बांधव 18 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले असताना गेंड्याच्या कातडीचं सरकार आणि गेंड्याच्या कातडीचं जिल्हा प्रशासन आणि प्रांताधिकारी कार्यालय त्यांची मागण्या अजूनपर्यंत मान्य झालेली नाही. त्यांची प्रकृती अशी अतिशय खराब झालेली आहे आणि त्यांच्या जीवाला जर बरं वाईट काही झालं तर संपूर्ण akola जिल्हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.